तुला घाबरायला पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बिग बॉसचे लेटेस्ट अपडेट. मित्रांनो, सध्याचा लेटेस्ट अपडेट हा आहे की आपल्याला आर्या आणि nikki tamboli या दोघींमध्ये खूपच जोरदार कडाक्याचं भांडण पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आर्या ही अरबाज त्याचबरोबर वैभवला सुद्धा फटकारताना आपल्याला दिसणारच आहे. त्यानंतर तुम्हाला हे सुद्धा सांगायला आम्हाला खूप जास्त इंटरेस्ट आहे की यावेळेस नॉमिनेशनची तोफ सुद्धा उठणार आहे आणि सहा कंटेस्टंट हे सध्या नॉमिनेशनच्या लिस्टला आहेत. आता आपल्याला पाहायला मिळेलच की यामधले नेमकं कोण नॉमिनेट होणार आहे. तर यामध्ये varsha usgavakar, त्याचबरोबर suraj chavhan, अंकिता, योगिता या सगळ्यांचाच सहभाग असणार आहे. त्याबरोबर आणखीन दोन कंटेस्टंट सुद्धा यामध्ये सहभागी आहेतच. पण आता पाहणं तर हे जास्त इंटरेस्टिंग ठरणार आहे की कोण होणार पहिल्याच नॉमिनेशनला घरातून नॉमिनेट. तर हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलबरोबर नक्की राहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.